सांगली आणि मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना उबाठा गटाला मिळावा यासाठी सांगली जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. सांगली आणि मिरज विधानसभा मतदारसंघ ठाकरे शिवसेना गट घेणार आहे. त्या संदर्भात मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई येथे मातोश्रीवर घेतली होती. सदर बैठकीत स्वतः शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, खासदार विनायक राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर तसेच सदर बैठकीस सांगली मिरजेतून शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते, मिरजेचे शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, मिरज तालुका प्रमुख संजय काटे आणि विशाल सिंग राजपूत, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, महादेव हुलवान इत्यादी उपस्थित होते. कोणत्याही परिस्थितीत कामाला लागण्याचे मतदारसंघ ताकदीनं लढवण्याची तयारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. मातोश्रीकडून तयारीला लागण्याचे आदेश पदाधिकाऱ्यांना दिले असल्याची माहिती यावेळी जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी दिली आहे. त्यामुळे सांगली आणि मिरजेच्या जागेवरून पुन्हा एकदा महाविकास आघाडीत धुसफूस होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण सांगली जिल्ह्यात 8 जागांपैकी उबाठा पक्षाला कमीत कमी 2 तरी जागा सोडाव्या लागणार आहेत. पदाधिकारी सांगली, खानापूर आणि मिरजसाठी आक्रमक झाले आहेत. खानापूर आणि मिरज या 2 जागाच उबाठासाठी पोषक असल्यामुळे या दोन्ही जागेवरून पुन्हा एकदा महाविकास आघाडीत धुसफूस होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.